तर नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस सुरू झालेला आहे. आता संदीप दादा मला पालीमध्ये भेटत आहेत, तर आता पुढे काय होणार आहे मला पण माहिती नाही. तर निघता निघता आपले हे धाडवे दादा आहेत ते आले होते. ॲक्च्युली ते लाईट बिलचं काय मला नंबर अपडेट करून देत आहेत. तर बघूया आता त्यांच्याकडे नंबर अपडेट केल्यानंतर मी जातो पालीमध्ये. पालीमध्ये संदीप पावसकर वाट बघतायत. तर आता पुढे कसं काय होतं ते बघूया आणि पुढचं प्लॅनिंग असं काय नाही आजचं नियोजन, तर पाहूयात आजच्या दिवसात काय काय घडतं ते. चला तर मित्रांनो, घरातनं निघालो ते लाईटचं काय ते होतं. त्यानंतर मी आता आलो आहे पाली डेपोमध्ये आणि पाली डेपोमध्ये आलो आहे आणि फायनली माझी भेट झाली आहे संदीप दादांबरोबर. संदीप दादा, तर दादा भेटलेले आहेत मला पालीमध्ये.
हो, नमस्कार.
तर चला, काय बोलाल दादा, तर आता भेट झाली, तर बघूयात पुढे काय होतं ते.
हो, मस्त मजेत. हा, नमस्कार नमस्कार.
आता दादांना घरी घेऊन जातोय, तर पाहूयात. चला, काय बोलाल, आता आपण आलो इथे पालीमध्ये, मग आता काय पुढचा आपला काय प्लॅन काय?
पुढचा प्लॅन काय आता तुमचा गेट काय आहे ना, तो गेटचे सामान घेऊया.
हां हां हां,
त्याच्यानंतर आपल्याला बोलायला निरुळगाव आणि निरुळगावला त्या निरुळगावला आपण नक्की जाऊया, कारण तो जो रोहित जो आपल्याबरोबर जो असतो ना रोहित, त्याची पण इच्छा आहे की माझ्या गावात यावं, आम्हाला नाही नाही आम्हाला भेटावं असं त्याची इच्छा आहे.
कुठे? अच्छा, हां हां, मला वाटतं तुम्ही या सलूनमध्ये आहे की काय? हां,
तर ती आपण त्याची पूर्ण करूया, कारण प्रत्येकाला एक आनंद असतो ना की माझ्या गावात यावं.
अच्छा. म्हणजे मला वाटतं आज बाईच्या घरी पालखी आहे, तर बाईने आम्हाला बोलवलेलं आहे.
हां, बाईच्या घरी पालखी आहे आणि त्याने नैवेद्य पण त्या पालखीला मटणाच आहे.
तर हां, तर बघूया आता, जाऊयात. बाईने आता एवढं आमंत्रण दिलं तर गेलं पाहिजे.
जाऊया जाऊया.
तर बघूयात संध्याकाळी काय होतं.
आणि तिकडून आपण रणपाला जाणार आहे, ढोल स्पर्धा आहे. तर तुम्ही एक आगळा वेगळा लोकांना म्हणजे आपल्या आपल्या एखादा रसिकांना दाखवा आगळ्या वेगळ्या ढोल स्पर्धा कोकणात कशी चालते, हे आगळा वेगळा नाही करा, तो मुद्दामच करा, थोडा त्रास होईल पण लोकांना पोहोचू देतो, कारण आपल्या कोकणातली जी परंपरा संस्कृती आहे ना दाखवा जरा.
चालेल, बघूया आता शक्य होईल ते कसं सगळं. चला, हां चला, मग आता इथे थांबूया. आता थोडंसं काहीतरी बघूया नाश्ता. चला. तर आमचा फायनली आहे ना, फायनली आमची खरेदी झालेली आहे.
हा,
जे काय घ्यायचं होतं ते घेतलं आहे. कितीचं बिल झालं आपलं टोटल?
तर झालं आता 5300 300, पण अजून जर शिडी बनवायची असली तर 1,500 लागतील.
5300 काय ते बिल झालं. 1500 असून जातील. टोटल 8000 झालेत आता फक्त गेटचे आहे, फक्त शेरी.
7-8 हजार झाले सगळे. गेट आणि शिडी.
आणि भाई येईल आता, भाईला काय पुष्पगुच्छ आणि नारळ आणि एक दादा आहेत ना शाळेत तुमच्याकडे, ते आम्ही भाईला ते देणार आहोत.
<laughs>
तर बघूया, चला.
तर संध्याकाळचा बेत आता बघूया कसं काय ते. विषय काय, आता दादा एवढे आलेत तर भाईकडे पण जायचं आहे, तर बघूया आता भाईकडे जाऊया आणि मग तिथून मग रात्री मला लेट होईल ना परत.
हो.
बघूया आता तिथे काय होतं ते. चला आता आपण काहीतरी जरा ना काय घसा सुकलाय हो, हां लस्सी किंवा मग काहीतरी खाणे
लस्सी लस्सी लस्सी. गरमी भरपूर झाली, गरमी भरपूर झालेली आहे.
तर पिऊया. चला हाय. तर मित्रांनो फायनली खरेदी झाली आहे आणि बाहेर झालं आहे गरम, तर मग आता आम्ही ही लस्सी काय झालं हां
शाश्वत कोकण मँगो लस्सी, अस्सल हापूस आंब्याची मँगो लस्सी.
ही आता घेतोय बघूया.
शाश्वत.
तर मित्रांनो आता आम्ही निघालो आहोत, भाई नाचनकर आहे तर त्याच्या घरी निघालेलो आहे. तर मी आणि संदीप दादा, आणि हे पाहू शकता तुम्ही हा रोड आहे देवद्याचा, देवदे सापूचे तळे मार्ग. आणि इथून आम्ही जात आहोत कुठलं गाव दादा? नाखरे, हो नाखरेमध्ये जातो आहे.
बोर बाटले नाकरे.
तर पाहूयात पुढचा आता आपला प्रवास कसा होतो ते. आपल्या भाईंनी बोलवलं आहे, त्याच्या घरी पालखी आहे. हा तर पाहूयात आपण काय ते.
हो.
चला तर दादा काय बोलाल? दादा पण शूटिंग करत आहेत मस्तपैकी. आता इथे मस्त असा सूर्य होता, तो खाली गेलाय. पाहूयात चला. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हे कुठलं गाव आलंय?
ए किरगाव, वीरगाव.
वीरगाव. वीरगाव वीरगाव आलंय. वीरगावातले कोण असतील है ना, त्यांनी कमेंट्स करा पटापट.
हा
हे गाव कोणाकोणाचं आहे? वीरगाव, रत्नागिरी, सापूचे तळे रोड,
हा, सापडत आहे.
सापूचे तळे. ॲक्च्युली माझं पण गाव इथेच आहे, खानवली. खानवली करंबेळीवाडी म्हणून आहे ते माझं गाव. आणि मी आता तिथूनच चाललो आहे. तर वेळ मिळाला तर बघूया तिथे जाऊन देवाचं दर्शन घेईन. वेळ मिळाला, वेळ तर असतोच म्हणा, पण बघूया.
अरे इकडे आलेलो आहे मी.
हे पावस सापूचे तळे, तर बघू शकता.
हा, हे नर्सरी आहे.
आई भराडीच्या नावानं चांग भल ग चांग भल. आई तुझ्या कृपेन भक्तांच होऊ दे भल ग होऊ दे भल. दीन दयाळू ही कनवाळू हे, दीन दयाळू ही कनवाळू, साऱ्या भक्तांचा आधार. ही आदिमाया हो माझी तुळजापूरची भवानी आई, ही सत्वाची माऊली साऱ्या भक्तांची साऊली. प्रेम राहू दे भक्तांवरी, प्रेम राहू दे भक्तांवरी, करी जनांचा उद्धार. ही आदिशक्ती माझी अंगणे वाडीला आली, ही अंबे माता आई नवविधा भक्ती ही तरी स्मरण करूया या अंतरी.
ही बघा सफेद डोळ्याची म्हैस.
कलियुगी पाप वाढली, पापाचा डोंगर भारी, सगुण रूपात तू येऊन अंत पार त्याचा तू करी. आनंद राहू दे या जगभरी, आनंद राहू दे या जगभरी. आई तुला हे गारहाण.
हो, बोर भाटले, बोर भाटले.
तर नमस्कार मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो आहोत नाखरे येथील बोर बाटले या गावी आणि आम्ही भाई नाचणकर याच्या घरी आलेलो आहे. पालीवरून आम्ही निघालो होतो, त्यानंतर फिरत फिरत आता फायनली पोहोचलो आणि आम्ही घरी आता तो खात आहोत शिरा.
शिरा.
शिरा एकदम अप्रतिम असा शिरा झालेला आहे. तर माझ्यासोबत आहे संदीप दादा. दादा काय बोलाल?
काय झालं माहिती आहे, शिरा दिल्याने भरपूर आणि त्या शिरा मग माझं वाटलं शिरणार नाही काय, म्हणून मी त्याला अर्धा अर्धा आणा आणि अर्धा अर्धा आणल्याने आणि चव लागल्यावर लगेच संपवून टाकल्याने आता मागणार कसा. पण ठीक आहे, शिरा अतिशय उत्तम होता, म्हणजे माझा हवा तेवढा मी खाल्लेला आहे. तर पण भाईच्या घरात आल्यावर ना माझा एक मोठा सुख भेटला. त्या सुख म्हणजे तुम्ही आम्ही सगळे वंचित झाला आहे, कारण घरात आल्यावर ना ओटी पडवी हवी, म्हणजे परंपरा संस्कृती आम्ही म्हटलं ना तर ती गोष्ट हवी, ओटी आणि पडवी. तर भाईच्या आता आम्ही ओटीवर बसलो आहे आणि पडवी खाली आहे, म्हणजे कसा घर आहे बघा, अतिशय उत्तम घर आहे. नंतर दाखवतो आम्ही पालखी आल्यावर सगळ्यात तुम्हाला दिसणार आहे.
हो.
तुझ्या बाळापाचाचा कार उभा कर, मुद्या शेंड्याचा मार्ग सामील कर. आज आई या घरच्या सासर वासनीने तुझ्या ओट्या भरलेल्या आहेत, त्या तू मान करून घे, त्याबद्दल काय चुकापघात ठेवू नको. आई ज्या जपा.
नमस्कार मित्रांनो, आता मी चाललो आहे चोरवण्यामध्ये. चोरवण्यामध्ये जुगादेवीची जी पालखी आहे तर त्या पालखीचं दर्शन घ्यायला. तर बघूया, आता मी चाललो आहे सान्यावर. तर चला जाऊया.
तर मित्रांनो, फायनली दर्शन झालं आहे जुगाई देवीचं आणि आता आपण उद्या भेटूया राजापूरमध्ये. आता राजापूरमध्ये काय आहे ते उद्या बघूया. चला.